नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कलर्स मराठीवरती मालिका कालपासून त्याचं प्रीमियर सुरू झालेलं आहे, टेलिकास्ट सुरू झालेला आहे, अर्थात आई तुळजाभवानी ही मालिका आणि त्या मालिकेतली प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री पूजा काळे माझ्यासोबत आहे. जेव्हा ह्याचा टीजर लॉन्च झाला होता ना सोशल मीडिया त्याच्यावर आणि टेलिव्हिजनवर सुद्धा ऍड्समध्ये जे येत होतं, सो ते बघून अनेक प्रेक्षकांचे डोळे असे इतकं ते आकर्षक भव्य दिव्य होतं. त्यात व्ही एफ एक्स आहे, त्यात डी आय कलर आहे त्याच्यामध्ये, आणि अशा पद्धतीचा टीजर लोकांनी टेलिव्हिजनवरती पहिल्यांदाच बघितला अशा अनेकांच्या प्रतिक्रिया आहेत. सो अशा पद्धतीच्या कलाकृती आपल्याकडे येणं भाग्याची गोष्ट असते. सो या कलाकृतीने तुझी निवड केली की तू कलाकृतीला निवडलंयस?
देवीने माझी निवड केली.
क्या बात है,
देवीला हवं होतं माझ्याकडून हे करून घेणं. तिची इच्छा होती की तिची सेवा माझ्याकडून भक्तांपर्यंत पोहोचणं, म्हणून हे घडून आलंय.
<laughs> क्या बात है. पण मी जे काय ऐकतोय तुझ्याविषयी किंवा जे काय मी रिसर्च केलेला आहे, सो त्याच्यामध्ये असं दिसतंय की तू कधीच या क्षेत्राशी तसा कनेक्ट तुझा नव्हता, म्हणजे ग्लॅमरशी तसा कनेक्ट नव्हता किंवा टेलिव्हिजनशी तसा कनेक्ट नव्हता. येस, ऑफकोर्स तुझ्या घरामध्ये डान्सिकल सगळ्या गोष्टी आहेत किंवा नृत्यामध्ये तुम्ही पारंगत आहात, तुझ्या घरात तुला बाळकडू मिळालेला आहे, पण मग ह्याच्याशी कनेक्ट तुझा कसा झाला?
हम्म. माझं ऍब्सोल्युटली काहीच हे नव्हतं ऍक्टिंगशी, म्हणजे मला ऍक्टिंगचा एबीसीडी पण माहित नव्हता.
हम्म
<laughs> पण मग मकरंद सरांनी माझा फोटो पाहिला इंस्टाग्राम वरती आणि माझी प्रोफाईल पाहिली, तर त्यांनी सांगितलं कास्टिंग डिरेक्टरला की एकदा हिची इन्फॉर्मेशन काढा, कारण की मे बी त्यांना माझा फेस तुळजा आईसारखा दिसला असेल.
हम्म
आणि मग त्यांनी मला विचारलं की तू करशील का, अशी अशी मालिका आहे, अशी अशी भूमिका आहे. तर मी खुश झाले की हा मी करेन. आणि त्याच्या आधी टीजर आलेला, सगळ्यात पहिला टीजर माझ्या बर्थडेच्या दिवशी लॉन्च झालेला तो अठ्ठावीस जुलैला.
हम्म हम्म
आणि आमची सुद्धा देवी कुलदेवी कुलस्वामिनी आहे.
क्या बात,
तर तेव्हा मी विचार केलेला तो टीजर बघून की कोण असेल ती अभिनेत्री जी आईचा रोल प्ले करेल. आणि लगेच दोन दिवसात मला विचारलं त्यांनी, तर हे आईचा आशीर्वाद बोलू शकतो आपण. आणि मग मला स्क्रिप्ट मिळाली तेव्हा मला थोडं दडपण आलं की हे होईल का माझ्याकडून, कारण की फक्त आईचा रोल नाहीये त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी कधी मुलगी बनतेय, कधी आई बनतेय, कधी आजी बनतेय, कधी कोण तर कधी कोण, बरेच रोल त्याच्यामध्ये आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीत मला ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचंय. तर तो थोडं दडपण आलेलं की माझ्याकडून होईल की नाही. तर सचिन सरांनी, मकरंद सरांनी, शशांक सरांनी, शंतनू सरांनी सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप गायडन्स केलं की तू असं कर, तू तसं कर, तू पुस्तकं वाच. मी तुळजाईचे महात्म्य सुद्धा खूप वाचलेले आहेत, खूप बघितलेत, ऐकलेत. मग ते हळूहळू प्रोसेस करत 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 आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
क्या बात. पण ना या ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवणं अनेकांसाठी खूप धोकादायकही आहे आणि खूप स्ट्रगलिंग आहे. म्हणजे ऑडिशन्स देणं, मग आपण कुठे राहत असतो तिथून मग ऑडिशन्स द्यायला येतो, मग मध्येच रिजेक्शन काय होतं, मध्येच ऑडिशन्सच काय कॅन्सल होतात, अशा अनेक प्रसंग, अनेक घटना कलाकारांसोबत घडलेल्या आहेत. तुझ्या बाबतीत हे न घडणं खरं तर खूप कौतुकास्पद आहे आणि तू भाग्यवंत आहेस असं म्हणायला हरकत नाही. पण मग तरी सुद्धा कलाकार म्हणून या सगळ्या स्ट्रगलिंग पिरियड आपल्याला मिळत नाही, याच्यामुळे जे इतर कलाकार मंडळी आहेत किंवा इतर जे सोशल मीडियावर काही हॅशटॅग ट्रोलर्स लोक आहेत त्यांचं म्हणणं असं असतं की अरे काहीतरी सेटिंग असेल. सो त्या सेटिंग म्हणणाऱ्या लोकांना तुझं काय उत्तर आहे का?
सेटिंग नाही म्हणता येणार. मी एवढंच बोलेल की आई माझ्या मागे आहे, आई माझ्या पाठीशी आहे, तिने एवढं घडवून आणलंय, ह्या पुढे सुद्धा तीच सांभाळेल,
<laughs>
तिच्यावर सगळं आहे.
क्या बात आहे. पण ठीक आहे. तुळजा, आई तुळजा भवानी महाराष्ट्राची कुलदैवत आहे आणि मला जेवढं माहिती आहे की शिवशक्ती जे आहे त्यातली शक्तीचं एक्कावन्न शक्तिपीठ अख्ख्या भारतामध्ये आहेत आणि त्यातले साडेतीन शक्तिपीठ हे महाराष्ट्रात आहेत.
हम्म.
त्यातलं एक पीठ म्हणजे आई तुळजाभवानीचं, जे तुळजापूरला आहे, सोलापूर उस्मानाबादच्या त्या बाजूला.
हम्म.
आई तुळजाभवानी ज्या पद्धतीचं तिच्यासाठी जी जी आत्मीयता आहे लोकांची, अस्मितेचा विषय आहे लोकांसाठी तो, अशा पद्धतीच्या विषयाला हात घालणं आणि तो उत्तमरित्या लोकांपर्यंत समोर येणं खूप जोखमीचं काम आहे.
हम्म.
म्हणजे पहिली जोखम तर कला जे लेखक आहेत, जे प्रोड्युसर्स आहेत त्यांनी घेतलेलीच आहे, त्याच्यानंतर तुझं आहे.
हम्म.
आणि मग सगळा दोष कोणाला येतो तर जे स्क्रीनवर दिसत आहेत त्यांना.
स्क्रीनवर दिसतं ते.
सो हा दोष पत्करणं सुद्धा, पचवणं सुद्धा आपल्याला आता त्याची सवय करून घ्यायला लागणारच आहे. पण सोबत एक आहे की अनेक प्रेक्षक जे असतात ते भावनिक होऊन जातात, आपल्यात रमून रमून जातात आणि एकदा त्या कलाकारालाच देव समजून जातात, पाया पडायला जातात.
हो. हम्म.
सो ह्या हे अनुभव अनेक कलाकारांसोबत आहेत.
हे आताच रिसेंटली घडलं माझ्यासोबत. दोन दिवसापूर्वी मी जात होते आणि मागून दोन मुलं आले आणि त्यांनी येऊन साष्टांग नमस्कार घातला की तुम्ही ज्यांचा रोल प्ले करताय ती आमची कुलदेवी आणि आम्ही लकी मानतो की तुम्ही आम्हाला भेटलात समोर.
अरे बापरे. हा
तर मला ते खूप भरून आलेलं.
हा पण ह्या ह्या सगळ्या अनुभवातून जावं लागणार आहे येत्या काळात, जोपर्यंत ही मालिका सुरू असेल. पण मला फक्त ह्यात हे सांग की कथानक आई तुळजाभवानीच्या फक्त तुळजाभवानी पुरतं मर्यादित असणार आहे की शिवशक्ती या दोघांचाही त्याच्यामध्ये समावेश असणार आहे?
नाही, शिव जिथे शिव आहे तिथे शक्ती आहे आणि तिथे ऑब्व्हियसली आपली आई तुळजाभवानी आहे, कारण की तुळजाभवानी पार्वतीचंच रूप आहे आणि त्याच्यामध्ये दाखवलंय की पार्वती देवींना जेव्हा शाप मिळाला की तुमच्या गर्भात मूल वाढणार नाही, तेव्हा त्या धर्तीवर आला आणि अखंड जेवढे पण तिचे लेकरं आहेत ती सगळ्यांची आई कशी बनली हे तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळेल.
डेफिनेटली. हम्म गर्भात मिळणार. हम्म. क्या बात आहे. आणि पुन्हा मग हेही असेल की शिवसोबत लग्न होण्यासाठी म्हणून जे सोळा सोमवार आहेत किंवा त्याच्यासाठी शिव शिवप्रती असलेली जी कष्ट पार्वतीने घेतलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये असतील.
हम्म. ते सगळं बघावं लागेल तुम्हाला, तुम्हाला मालिका बघावं लागेल त्यासाठी.
<laughs> निश्चितच. पण तू गेलेस तुळजापूरला?
हा, लहानपणी गेले होते मी.
ओके, कसं आहे म्हणजे काय आहे तिथे, तुझे आवडतं काय आहे तिकडे असं?
खूप लहानपणी गेले होते.
ओके, त्याच्यानंतर परत कधी गेली?
नाही, योगच नाही आला आतापर्यंत, योग नाही आलाय.
अरे बापरे. मग आता जेव्हा ओके, तुळजापूरला दर्शनासाठी.
आता जातोय आम्ही. हम्म. तुळजापूरला जाणार आहे. हो हो.
क्या बात आहे. आता तुळजापूरच आईचं असतं तर गोंधळ असतं, बरोबर आहे.
हम्म.
आता त्यात अनेक जे गोंधळ करणारी मंडळी आहेत त्यांच्याकडून अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळतात. तर अशी एखादी कथा तू कुठली ऐकली तुळजाभवानीची जी तुला लक्षात आहे?
अनुभूती, कुकुरासूर, हे सगळं पण तुम्हाला बघायला मिळणार, हे सगळं पण तुम्हाला बघावं लागणार.
हम्म हम्म येस. ओके. <laughs> हे सगळंच इतकं गुलदस्त्यात आहे की फक्त मालिका बघणं एवढंच आपलं काम आहे असं मला वाटतं.
हा, जेवढी मालिका बघाल तुम्हाला ते सगळं कळेल जे जे आहे. जेव्हा धर्तीवर आई आली, तिने तिच्या लेकरांसाठी काय काय केलं, काय काय पद्धतीत केलं, हे तुम्हाला बघावं लागेल.
निश्चित निश्चितच. पण जेव्हा आम्ही टीजर बघितला त्याच्यानंतर मी सुरुवातीला जसं म्हटलं की तो भव्य दिव्य आहे, व्हीएफएक्स सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, टेक्निकली खूप स्ट्रॉंग आहे ते सगळं.
हम्म हम्म.
आणि आपल्या मराठीमध्ये परंपरा अशी आहे की थोडं नॅचरल ह्याच्यामध्ये आपण शूट जास्त करतो, म्हणजे सेट असेल किंवा, पण व्हीएफएक्स ह्याच्यावरती तितकासा आपल्याकडे आणखीन प्रभाव नाहीये.
हम्म हम्म.
पण आता या मालिकेच्या निमित्ताने तो दिसतोय टेलिव्हिजन वरती सुद्धा.
हम्म. हम्म.
सो नॅचरल ह्याच्यामध्ये काम करणं आणि V F X only green screen वरती काम करणं ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे. सो ह्याचा अनुभव तुला कसा येतोय?
हो, ह्याच्यात अनुभव तर खूप आहे, कारण की जेव्हा ग्रीन स्क्रीन असते, ग्रीन बॅकग्राऊंड असतं, तेव्हा आपल्याला सगळं इमॅजिन करावं लागतं.
हम्म.
इमॅजिन केल्याशिवाय आपल्या फेसवर ते एक्सप्रेशन्स येणार नाही आणि आतूनच ते येणार नाही. म्हणून खूप अभ्यास करावा लागेल त्याच्या आधी. आमचा वर्कशॉप वगैरे पण झाला होता की तुम्हाला इमॅजिन करून कसं काम करवून घ्यायचंय हे सरांना बरोबर माहित आहे.
ओके.
तर त्याचा भरपूर आमचा अभ्यास झालेला.
हम्म.
आणि लाईव्ह लोकेशन वरती तर ते आपोआपच होऊन जातं, कारण की वातावरणच समोर तसं असतं की कुटी आहे, झोपडी आहे, मुलं खेळतायत, खाली सारवलेलं आहे, तुळस आहे समोर.
हम्म.
तर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे दोन्ही हे आहेत.
क्या बात आहे. आणि म्हणजे इथे एक फोटो आहे तुळजाभवानी आईचा जी सिंहावरती बसलेली आहे. सो एक फक्त गंमत म्हणून प्रेक्षकांना सांगतो, तो खरा सिंह नाहीये.
नाही, तो खरा सिंह नाहीये, स्टूल होता समोर.
स्टूलवर बसून तो सीन शूट केलेला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी किंवा ह्या पॅटर्नचं शूट होतं अशा मालिकांसाठी खास विशेष आध्यात्मिक आहे, कारण तो सिनॅरो त्यांना क्रिएट करायचा असतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं लागतं.
हं. हां.
पुढचा प्रश्न असा की जसं सुरुवातीला तू सांगितलंस की सोशल मीडियावरती तुला पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून तुला बोलावणं आलं. सो आत्ता सोशल मीडियावरती जे आकडे आहेत ते हळूहळू माणसांची किंमतही ठरवायला लागलेले आहेत.
हं.
म्हणजे एवढे आकडे असेल तर तुम्हाला आम्ही काम देतो आणि एवढे एवढे पैसे देतो.
हं.
सो अशा अनेक गोष्टी आहेत, घडतायत आणि त्या कानावर पडतायत.
हं.
सो असं तुझ्या बाबतीत काय तुला आहे का, कुठे तू ऐकलंयस का की सोशल मीडियामुळे हिला काम मिळालं किंवा आत्ता सुरुवात आहे, असं काय काहीच नाही?
नाही. नाही, नाही. काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे अशी कुठलीच कमेंट वगैरे तुझ्या बाबतीत नाहीये?
नाही. नाही, नाही, नाही.
मग एखादी कमेंट तुझ्या लक्षात राहण्यासारखी आहे कुठली एखाद्या ऑडियन्सने केलेली?
अजून तरी नाहीये.
म्हणजे टीजर खाली जे कमेंट्स आहेत, ट्रेलर खाली एकही कमेंट तुझ्या लक्षात म्हणजे कौतुकाची, तीच
नाही, अजून तरी नाहीये. कौतुकाचे आहेत, पण असं निगेटिव्ह अजून तरी नाही आहे.
पॉझिटिव्ह मधली कुठली एखादी कमेंट आहे?
साक्षात देवी आहे.
अरे बापरे,
साक्षात देवीचं रूप अवतारले असं आहेत.
क्या बात, क्या बात, क्या बात. आता नवरात्री आहे, नवरात्रीमध्ये सगळीकडे वातावरण आहे, उत्तम वातावरण आहे आणि त्या ह्याच्यात पहिल्याच दिवशी तुझी मालिका टेलिकास्ट झालेली आहे बिग बॉसला पुढे सारून.
हं. हं.
सो हा एक <laughs> इतका सुंदर योग आहे की बिग बॉसलाही पुढे जावं लागलं, कारण ही मालिका लॉन्च करायची होती नऊ वाजता, काल ती लॉन्च झाली.
हो.
हे जे एखाद्या नव्या कलाकाराला मिळणारं जे काय म्हणतो किंमत आहे, किंमत म्हणण्यापेक्षा आपण भाग्यशाली जे असणं असतं, ह्याच्यात किती लकी समजते स्वतःला की इतकं सगळं आपल्या बाबतीत घडतंय?
लकी नाही म्हणता येणार मला, आशीर्वाद म्हणता येईल. कारण मी देवीचं एवढं केलेलं आहे, की देवीने स्वतः निवडलंय मला, की तू माझ्या रूपात तू जा, तू सगळ्यांची सेवा कर माझ्या रूपात.
<laughs>
तर अ, लकी नाही म्हणता येणार. तिचा आशीर्वाद म्हणता येईल.
ओके, मग देवी अशी कधी स्वप्नात वगैरे येते असं काय होतं?
स्वप्नात नाही येत, पण अ, जाणवतं आसपास.
ओके,
जेव्हा मी ते रूप धारण करते, आपोआपच ती ऊर्जा येते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ते जाणवतं लगेच.
हा, ओ, क्या बात आहे. पण एक असंही कुठे आहे ना की अंगामध्ये देवी येते आणि मग ते त्या ज्या पद्धतीने ते एक्सप्रेस होतात महिला किंवा पुरुषांच्याही अंगात येतात, तर ते कितपत तुला वाटतं खरं आहे किंवा काय आहे ते थोतांड आहे काय?
अं, असेल पण काही सांगता येत नाही.
हम्म. म्हणजे तू इतकं देवीचं करतेस त्याच्यामुळे तुला कदाचित त्याचं एक हो हो
नाही, ऊर्जा जाणवते ना, ऊर्जा आहे. ऊर्जा नाहीये असं नाहीये. ऊर्जा जाणवते, तिची शक्ती जाणवते.
आहे.
ओके, ठीक आहे. आणि डान्स, तू एक स्वतः नृत्यांगना आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तो अंदाज काय दिसणार आहे का? नृत्य दिसणार आहे का?
हां, नृत्य तर दिसणार, कारण की अभिनेत्री जर नृत्य करतेय तर असायलाच पाहिजे <chuckles> थोडासा फायदा त्याचा.
क्या बात! <laughs> क्या बात!
आणि नृत्याचा फायदा मला पुरेपूर झालाय, कारण की जे नृत्यामध्ये अभिनय असतो, तो अभिनय या मालिकेसाठी, या रोलसाठी खूप सपोर्टिव्ह आहे आणि खूप महत्वाचा आहे.
हम्म.
तर अ, मदत खूप होते मला त्याची.
निश्चितच.
हं.
आपण भरपूर मालिकेविषयी बोललेलोच, थोडंसं व्यक्तिगत बोलूयात, कारण अनेकांना अ, त्या कलाकाराविषयी जाणून घ्यायला खूप इंटरेस्ट असतो की तो कलाकार कसा मोठा झालेला, त्याच्यावर कसे संस्कार आहेत.
हं, हं, हं.
मगाशी आपण सुरुवातीला बोलत असताना तुझ्यावर नृत्याचे संस्कार आहेत, तुझ्या घरामध्ये नृत्य आहे, भरतनाट्यम विशारद आहेस तू, आणि या मालिके अ, च्या निवडी बाबतीत सुद्धा ते खूप प्लस पॉइंट होता तुझ्यासाठी असं तू म्हणालीस. सो तुझं व्यक्तिगत आयुष्य कसं आहे, कसं तू ब- या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे नृत्यापासून, आणि मग आता ही इतकी मोठी संधी, थोडंसं व्यक्तिगत आयुष्याविषयी.
हं. मी अ, लहानपणापासून अ, विचार करायचे की हां, मला कधीतरी मालिका मिळेल, मी कधीतरी करेन.
ओके.
स्वप्न बघणं कधी थांबवलं नव्हतं, कारण मी स्वप्नात जगणारी आणि त्या स्वप्नाला पूर्ण करणारी मुलगी आहे. तर अ, असं जाणवायचं मला की हां, कधीतरी होईल, कधीतरी होईल, कधीतरी करू आपण. पण डान्सचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे. डान्स, भरतनाट्यम. मी भरतनाट्यम करते, कथ्थक करते, ओडिसी करते, मी वेस्टर्न सुद्धा करते.
क्या बात!
तर अ, हां, खूप जाणवायचं मला की हां, कधीतरी होईल, काहीतरी होईल. कारण की माझे जे इन्स्टाचे रील्स वगैरे असतात ते बऱ्याच वेळा व्हायरल सुद्धा झालेले आहेत, कारण की प्रेक्षकांना आवडतात माझे एक्सप्रेशन्स वगैरे.
हम्म.
तर ते त्यांच्या त्यांच्याकडून अपेक्षा होती की हां, तू काहीतरी करशील, काहीतरी करशील. तर मे बी त्याच्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळाला आणि अचानक मला सीरियल मिळाली आणि ते घडलं, बोलू शकतो. <chuckles>
क्या बात आहे. आईचा आशीर्वाद तर तुझ्यावर आहे, तो हळूहळू तो वृद्धिंगत होत जाईल आणि वेगवेगळ्या भूमिकांमधून तू आम्हाला दिसशील असं आम्हाला खात्री आहे.
हो, हो.
जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन आहे तुझं?
तुम्ही अ, सगळ्यांनी ही मालिका नक्की पहा, कारण जेव्हा पार्वती देवींना शाप मिळालेला की गर्भात तुमच्या मूल वाढणार नाही, तुम्ही आई होणार नाही, मग तेव्हा त्या कशा अवतारल्या धर्तीवरती आणि ती सर्वांची आई कशी झाली, कशा पद्धतीत झाली, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल आणि हे सगळं पृथ्वीवर घडून गेलेलं आहे. आणि आपली आई सगळ्यांची कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे. तर तुम्हाला सुद्धा देखील खूप उत्सुकता असेल जाणून घ्यायची की आई कशी अवतारली, आई कुठे राहायची, तिने काय काय केलंय. तर अ, त्याच्यासाठी तुम्हाला नक्की पाहावं लागेल आई तुळजाभवानी कलर्स मराठीवरती रात्री नऊ वाजता.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद. <chuckles>
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.